नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरातील नगर परिषद कार्यालयाचा कारभार मागील बरेच दिवसापासून ढेपाळलेला आहे. परिणामी अधिकारी व कर्मचाऱ्यांची मनमानी कारभार वाढला आहे. प्रशासकीय राज असल्याने अधिकाऱ्यावर कुणाचीही वचक दिसत नाही. जिंतूर शहरातील नगर परिषद कार्यालयातील पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या शाखा अभियंता यांच्याकडून दिसून येत आहे. जवळपास 35 सफाई कामगार असून यामध्ये 9 महिला सफाई कामगार आहेत. जिंतूर शहरात नाली सफाई वेळेवर होत नसल्यामुळे नाल्या तुंबल्याने दुर्गंधी सुटत आहे. यामुळे जनतेचे आरोग्य धोक्याचे दिसत आहे. तसेच मेन रस्त्यावर कचरा, मातीचे ढीग असल्याने वाहन दोन चाकी चालकांच्या डोळ्यात जात आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता होऊ शकते. याकडे नगर परिषदने दुर्लक्ष ठेवले आहे. आवर्जून लक्ष द्यावे अशी जनतेकडून मागणी होत आहे. पाहूया आपण ही रिपोर्ट.